त्याला झोपेल तर खंडू कोणता? कुठे पिली रे दारू तू? हे भांडी कसं तशीच आली, मला साडी घालायला वेळ नाही. हा? कुठे पिली दारू तू?
कोणाची घरी मध्ये?
दारू तू सांग फक्त, मी पोलिसांना बोलवेल आता असं.
मी कोणाची घरी फक्त पिले ती घर नाव. कोणाची घरी हा, होडात फक्त.
दारू कोणाकडून पिऊन आला सांग. दारू कुठून पिऊन आला मला सांग फक्त. घरी कुठं? घरी कोणाचे घरी? तुझ्या घरी आहे का ते? तू दारू पिऊन कुठून आला मला सांग पटकन.
झगड्यावरून का मध्येच्या पाड्यावरून असा नाव शोध जात.
कुठून पिऊन आला सांग बरं.
ए, दारू कुठं पिला मग?
आम्ही तेच म्हटलं, माफ करत होतो त्याला.
सांग ना, महिला सांगितलं ना, सांग ना.
दारू कुठं पिला?
कुठं पिला? दारू कुठं पिला ते सांग.
तुला मी सांगत होते ना, माफ
दारू कुठं पिऊन आला ते सांग. हा?
कोणाच्या घरी?
कोणाच्या घरी?
चल.
चल लगेच.
सांग ना.
चल जाव.
चल लगेच.
पुढचा काय रे?
उठ.
इरे फिर मार.
एवढे लांबून हे मनखेडकडे होते सगळे हे जण.
कुठं पिला? चल लगेच सांग.
त्या बायांनी पार केव्हाच धरून ठेवलंय, माफ करतो बुवा, आज सांग, ते दारूकडे जातो आम्ही. तुला आज माफ हो, माफ करतो बुवा, तुला माफ करतो आज बुवा.
जातो ते सापडं ना तर नको सापडं.
विचारते चांगलेपणात सांगून दिला असता चालेल.
हा?
अरे कुठे इकडे गावातच पिला का दारू तू?
कुठं ते पिला ते सांग.
ते सांग त्यांना, त्याला.
आता नशा केली.
कोणत्या गावला आहे?
हे सांग.
कोणत्या गावला पिला?
म्हटलं, नाव सांग.
हा?
इथं म्हणजे इथं कुठं?
आम्ही माफ करतो, आम्ही
इथं नाव सांग.
इथं पिला.
सापडं अगोदर नाही सापडं.
आता दोन विचारते चांगलेपणात सांगून
तुला चांगलेपणा सांगतात ना, हे एवढ्या महिला आल्या.
केव्हा ते सांगत होत्या, माफ करतो आज तुला, दारूवाल्याही माफ करतो आणि तुलाही माफ करतो आज.
दारूवाल्याला माफ करू वाटलं. चल, परत त्याला वॉर्निंग देऊ.
हा, वॉर्निंग देतील ते असं.
फक्त नाव सांगा.
वॉर्निंग देतील ते, सांग.
बाऱ्याला पिली का पळसाला पिली, याचा का झगड्याला पिली, ती नाव सांगा.
तू सांग हा.
दारूचं नाव सांग दे.
कुठं कोणाच्या घरी पिला ते?
कुठं कुठं? इथं कुठं?
तुमच्याच घरी का?
यांच्या घरी.
कोणाच्या घरी?
यांच्या घरी. मग ते मॅडमच्या घरी. सांग ना.
कोणाच्या घरी?
नाव सांगू द्या ना, नाक मार काय
तुला माफ करतील, नाव सांग, माफ करतील ते.
ही आई आहे.
नाही, नाही, सांग.
दारू पिलं दिसलं तर माझ्यावर कारवाई करा.
जर चुकलो, दुमदादा काही असा काही गणमन झाले तर कार्यक्रम केल्याशिवाय मी राहणार नाही.
कोणाची? माझी?
तुझी.
कोणाची, कोणाची?
चला, टाका गाडी. घ्या गाडी, घ्या गाडी.
डबल म्हणजे त्याला म्हणजे अशी वॉर्निंग आहे ना, का तो तिथे नेऊनच वाजवतो, इथेही वाजवायचं आणि तिथेही वाजवणार तो. हे लक्षात राहू दे, तुमच्या घरात लपवायचं नाही, लपवायचं नाही आता.
कोणी राहणार तरी लपवायचं नाही.
मला काय, मला म्हणजे पार मला काहीतरी बक्षीस मिळालं, तुमचंच कुटुंब सुधारणार आहे त्याच्यामध्ये. आहे का नाही? माझं कुटुंब सुधारणार आहे. तुमचंच मलाही चांगलं वाटेल की अरे, आपले चिंचपाडा होता, दारू पिणारे सगळे आपण बंद केले तर महिलांच्या डोळ्यात अश्रू येणार नाही कधी. ते आता अश्रू आता काही काही बायांचे म्हणजे संसार फार ते मुसक्या पार अर्ध्या अर्ध्या करत आलेले सगळे. असे काही आपल्या गावात आहे. मुसक्या काय, तो तुमचा तो कांदा का काय ना? त्यांनी म्हणजे मला येऊन म्हणजे म्हणलं, आता याला गवसून आणि यालाच नाव विचारायचे की दारू कुठं कुठं राहते ते. पण तो मला दिसलाच नाही आज. कारण सगळं माहिती आहे त्याला. मला एक दिवशी सांगायचं, आपल्यामध्ये दारू मिळते. एक ठिकाणी बुवा नाम आम्ही ती मोहाची गाव जाते, ती एक साईडला आणि एक साईड ती देसुरा तिथे वर.